Mammaiच्या Kitchenमध्ये आज करूया भोपळ्याचे गोड Gharge.
घारग्यासाठी लागणारं साहित्य: एक वाडगाभर लाल भोपळा बारीक चिरून शिजून ठेवलेला, तेवढ्याच मापाचा गूळ आणि त्याच्याहून दीडपट कणिक आणि तळण्यासाठी तेल. पहिला ठेवायची. तो शिजवलेला भोपळा कढईत टाकायचा आणि तेवढ्याच मापाचा जो गूळ घेतलेला आहे तो त्याच्यात कालवायचा.
हे शिजवून गार करून घ्यायचं.
हे गार झालंय आता. आता आता आपण ह्याच्यामध्ये ही कणिक कालवून छान घट्ट गोळा पुरीसारखा भिजवून घेऊया.
याचे पेढ्यासारखे गोळे तयार करून त्याच्या पुऱ्या लाटून घ्यायच्या.
तेल चांगलं तापलंय, या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. ह्या अशा छोट्या छोट्या आणि थोड्या जाडच करायच्या या अशा. ही चांगली तांबूस रंगाची होईपर्यंत दोन्हीकडनं तळून घ्यायची. अशा तऱ्हेने ह्या पुऱ्या तळून घ्यायच्या.
हे भोपळ्याचे Gharge तुपासोबत खाण्यासाठी तयार.